कल्पनेचे पंख या कविता संग्रहातील ही पुढची कविता शतशः वंदन करूया. तुरुंगवास भोगला, रक्त सांडले, झाल्या देहाच्या चिंधड्या, शतशः वंदन करूया हुतात्म्यांना मर्द रांगड्या. तुरुंगवास भोगला, रक्त सांडले, झाल्या देहाच्या चिंधड्या, शतशः वंदन करूया हुतात्म्यांना मर्द रांगड्या. लहान थोरही चौताले, सोलण्या ब्रिटिशांच्या चामड्या, चूल फुंकणाऱ्या हातातल्या खणाणून उठल्या बांगड्या. लहान थोरही चौताले, सोलण्या ब्रिटिशांच्या चामड्या, चूल फुंकणाऱ्या हातातल्या खणाणून उठल्या बांगड्या. तुरुंगवास भोगला, रक्त सांडले, झाल्या देहाच्या चिंधड्या, शतशः वंदन करूया हुतात्म्यांना मर्द रांगड्या. स्वातंत्र्याचा ध्यास उरी पेटला, झुगारिल्या जातीपातीच्या पगड्या, गदारोळ माजविण्यास कित्येकांनी उठविल्या वावड्या. स्वातंत्र्याचा ध्यास उरी पेटला, झुगारिल्या जातीपातीच्या पगड्या, गदारोळ माजविण्यास कित्येकांनी उठविल्या वावड्या. तुरुंगवास भोगला, रक्त सांडले, झाल्या देहाच्या चिंधड्या, शतशः वंदन करूया हुतात्म्यांना मर्द रांगड्या. स्वतंत्र झाला भारत जेव्हा, फडकला तिरंगा, उभारिल्या गुढ्या, वाजले सनई चौघडे, घातल्या मातृभूमीस पायघड्या. स्वतंत्र झाला भारत जेव्हा, फडकला तिरंगा, उभारिल्या गुढ्या, वाजले सनई चौघडे, घातल्या मातृभूमीस पायघड्या. तुरुंगवास भोगला, रक्त सांडले, झाल्या देहाच्या चिंधड्या, शतशः वंदन करूया हुतात्म्यांना मर्द रांगड्या. शतशः वंदन करूया हुतात्म्यांना मर्द रांगड्या.